उन्हाळ्याच्या सुट्ट्या संपल्या, मौज मस्ती करून झाली. गावावरून यायला नको वाटत होते आजी आजोबांना सोडून. त्याच्यातच आल्या आल्या लगेच शाळा सुरू झाली. थोडे ॲडजस्ट व्हायला टाईम जाईलच. गेल्या वर्षी मुलांना सुट्ट्या दरवर्षीपेक्षा कमी मिळाल्या होत्या, कारण शासनाचे बदलता अभ्यासक्रम याच्यामुळे सर्व शाळांना लेट सुट्ट्या लागल्या होत्या. आता मुलं सुट्टीत मज्जा मस्ती करून परत एकदा शाळेला जाण्याची तयारी चालू झाली. आज आहे 16 जून 2025, म्हणजेच दिदूच्या व गुरुच्या शाळेचा पहिला दिवस. दिदू व गुरु एकाच शाळेत जाणार आहेत ह्या वर्षीपासून. आज सकाळपासूनच खूप पाऊस पडतोय. दिदूला खूप पाऊस आहे, त्यामुळे सुट्टी भेटेल वाटत होते, पण थोडा पाऊस कमी झाला व दिदूच्या शाळेची तयारी चालू झाली. मंडळी, आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑल असे सिलेक्ट करा, म्हणजे पुढील नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्या नोटिफिकेशनमध्ये येत राहतील.
ही सोडून बसले, मी तर अशीच होती.
फेमस व्हायचंय बाय.
मग काय? मेवणे एकीकडून, भाची एकीकडून, काय खरंच नाही.
फेमस तर करा भविष्य.
बाय बाय, मी चालली.
हां शरू, दप्तर दे दिदूला. वही दे, वही आणि कंपास दे. हां दे. डब्बा दे. डब्बा सर्व संपून यायचा.
बॉटल दे.
पाण्याची बॉटल दे. पाणी भरपूर प्यायचं. टीचर सांगते ते सर्व ऐकायचं. अभ्यास दिलेला पूर्ण करायचा. सर्व लिहून आणायचा अभ्यास. ओके? शाळेत मस्ती करायची नाही.
एक मिठी मार शरू.
दप्तर घाल.
हा जा जा दिदूला एक पप. हा
लवकर ये.
लवकर ये दिदू शाळेतून. वू. हा चला बस.
खूप मोठी हो.
आता मी कशाला काय म्हणू?
दिदूने सर्वांचे आशीर्वाद घेतले. आज शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे दिदू व गुरुला मी शाळेत सोडण्यासाठी जाणार आहे, कारण त्यांना त्यांचे वर्ग दाखवून त्यांचे टीचरांसोबत ओळख करून देणार आहे. चला तर दिदू व गुरु झालेले आहेत तयार, निघूयात आपण शाळेत जाण्यासाठी. तर आपण पोहोचलो आहोत शाळेत. ही आहे सुंदर शाळा. दिदू या शाळेत 2 वर्षापासून आहे, पण गुरुचा या शाळेत पहिलाच दिवस आहे, त्यामुळे त्याला ही शाळा नवीन आहे. चला जाऊयात आतमध्ये. मुलांच्या स्वागताची खूप छान तयारी केलेली आहे सर्व. जाऊयात आतमध्ये व दिदू व गुरुला सोडूयात लाईनमध्ये.
मुलांनो, शाळा गेल्या महिना दोन महिन्यापासून तुमची वाट बघते. आज भारावले आहे तुमच्या येण्याने मुलांनो ही वास्तू, कारण आज खऱ्या अर्थाने तिचा आत्मा परतलाय. तुमच्या किलबिलाटाने तुमचा वर्गही गहिवरलाय. तुटलेला बेंच सुद्धा तुमच्या येण्याने बघा कसा सावरून बसलाय. मुलांनो, तुमच्या येण्याने प्रत्येक कण निकण आनंदला आहे, कारण आनंदाचा ठेवा व सुट्टीचा मेवा खाऊन तुम्ही आनंदाने शाळेत परतला आहात. विद्यार्थ्यांच्या स्वप्नांना बळ देणारी पवित्र वास्तू म्हणजे ही आपली शाळा. खरं तर शाळा ही अनेक विद्यार्थी घडवत असते. विद्यार्थ्यांच्या आयुष्यातील सुवर्णकाळ खरं तर ही शाळा असते. 2025-26 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात आहे. शाळेची घंटा वाजते व आपल्या उत्कर्ष विद्यालयाच्या मुख्याध्यापिका मॅडम, सर्व शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी यांनी सर्व नवगत विद्यार्थ्यांचे अगदी जल्लोषात स्वागत केले. मुलांचे औक्षण तसेच फुलांची उधळण करून आगळेवेगळे असे हे स्वागत आपल्या शाळेने हे आपल्या चिमुकल्यांचे केले आहे. सर्व स्टाफनी पालकांचेही स्वागत औक्षण करून व फुलांची उधळण करत तेवढ्याच उत्साहात व जल्लोषात केले. सर्व पालकांना हे बघून खूप भारी वाटले. खरंच आपल्या उत्कर्ष विद्यालयाने मुलांना आवडेल अशा गोष्टी करून आपल्या विद्यार्थ्यांचे स्वागत मोठ्या उत्साहात केले. मुलांना शाळा आपलीशी वाटावी ह्या हेतूने शाळेने तसेच सर्व शिक्षक वृंदांनी खूप छान असा हा मुलांचा स्वागत समारंभ ठेवल्याबद्दल सर्व स्टाफचे खूप खूप धन्यवाद.
स्वागतं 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 सुस्वागतं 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 स्वागतं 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 सुस्वागतं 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 सुस्वागतं. हर्ष बहु झाला मनी करतो आम्ही स्वागतम. हर्ष बहु झाला मनी करतो आम्ही स्वागतम. सुस्वागतं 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 स्वागतं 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 सुस्वागतं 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 सुस्वागतं. धन्यवाद.
आज पहिला दिवस आहे. ते खाम पण बघितले शाळेचे रंगवले आणि डेकोरेशन शिक्षकांनी 2 दिवस दिवस रात्र करून केलेले आहे. सेल्फी पॉईंट प्रत्येक वर्ग सजवलेला आहे, वेगवेगळी थीम. आता ही नवीन थीम आपण केलेली आहे की या वर्षामध्ये ते नवीन राष्ट्रीय धोरण येते, तर 21व्या शतकाकडे जाताना तंत्रज्ञान हे सगळं लागणार आहे आणि ती थीम केलेली आहे. आणि आज पहिला दिवस छान वेगवेगळे पदार्थ, असे एकूण 56 पदार्थ आलेले आहेत आणि त्याचा आपण तिथी कुटुंब पण मुलांसोबत आम्ही करणार आहोत. तर तुम्हाला कसं वाटलं पहिला दिवस? तर कोणीतरी एखादी आम्हाला या ना या असू दे, पण पटकन एक छोटी व्हिडिओ लागणार आहे आम्हाला. थोडक्यात मुलांना पटकन घ्या, काय नाही होत. आणि पालकांना चालेल या लगेच. ठीक आहे घ्या पटकन. असू द्या, असू द्या. अरे नको रेनकोट, पालक आहे ते. या इकडे उभे.
नमस्कार.
ए, एकदम शांत. एक 5 मिनिटं.
नमस्कार, मी सौ अजिता सतीश पाटील, साची सतीश पाटील हिची आई. माझी मुलगी दुसरीमध्ये आता प्रवेश झालेला आहे तिचा. ती मुलगी केजीपासूनच ह्या शाळेत आहे. तर आजचा जो प्रवेशोत्सव आहे हा खूप छान पद्धतीने शिक्षकांनी हे केलेला आहे. खूप मेहनत आहे त्याच्यामागे. प्रत्येक वर्ग सजवलेला आहे, सेल्फी पॉईंट बनवलेला आहे आणि 21व्या शतकाकडे वाटचाल होईल असं त्यांनी.
थीम आहे आणि ती सजावट पण खूप छान आहे. तर त्यासाठी मी सगळ्या शिक्षकांचे आणि भक्ती मॅडमचे खूप आभारी आहे. Thank you.
तुम्ही पण बोला, पहिला दिवस कसा वाटला? कोण बोलणार मुलांपैकी?
आज शाळेचा पहिला दिवस आहे. आज मज्जा येणार आहे. धन्यवाद. आज शाळेचा पहिला दिवस आहे. खूप छान सजावट केली आहे. मला खूप आवडलं.
उत्कर्ष शाळा, उत्कर्ष शाळा.
बाय कर, बाय कर. तर मंडळी, कशी वाटली आपली शाळा तसेच स्वागत समारंभ नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा व असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत एकदा अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. तुर्तास धन्यवाद.
तुम्हाला काय दिलंय? पेपर दिले, हो की नाही? कोणत्या पेपरचं नाव काय आहे? पेपर. आपल्याला दर आठवड्याला मिळतो की नाही?